भिवंडी पूर्वमध्ये महाविकास आघाडीकडून समाजवादी पार्टीचे रईस शेख यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे आणि यावरून शिवसेना ठाकरे गटात नाराजीचा सूर पाहायला मिळालाय. उद्धव ठाकरे मुलाला जिंकून आणण्यासाठी निष्ठावंत शिवसैनिकाचा बळी देत आहेत असा आरोप ठाकरे गटाचे माजी आमदार रुपेश म्हात्रे यांनी केलाय. तर पक्षाकडून उमेदवारी मिळाली नसली तरी बंडखोरी करत रुपेश म्हात्रे यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज कायम ठेवलाय. काँग्रेसचे माजी खासदार सुरेश तावडेंनी सुद्धा रुपेश म्हात्रे यांच्या या निर्णयाचं समर्थन केलंय.
निश्चितपणे आपण पाहिलं दोन हजार चौदामध्ये दो मुख्यमंत्री, आताचे मुख्यमंत्री, तेव्हाचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुलाला त्या ठिकाणी निवडून यावं म्हणून कपिल पाटील यांचं काम आम्हाला सर्वांना करावं लागलं. आता देखील तीच परिस्थिती आहे की तिकडे बांद्र्यामध्ये किंवा वरलीमध्ये मदत व्हावी म्हणून या ठिकाणी मुस्लिम कॅन्डिडेट किंवा समाजवादीचा कॅन्डिडेट दे-, देण्यात यावा, अशा पद्धतीने कुठंतरी त्यांच्या राजकारणासाठी आमचा प्रत्येक वेळी बळी देण्याचं काम या ठिकाणी होतंय.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.